आज माळेगाव यात्रेमध्ये पशु प्रदर्शन पार पडले. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेमध्ये पार पडलेल्या पशु प्रदर्शनात देशी गद्दी डॉग आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. पाहूया. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेत पार पडलेल्या पशु प्रदर्शनात देशी गद्दी डॉग आकर्षणाचे केंद्र बनले. आज माळेगाव यात्रेत पशु प्रदर्शन पार पडले. या प्रदर्शनात गद्दी हा श्वान आकर्षणाचा केंद्र ठरला. हिमाचल प्रदेशातील मेंढपाळनाकडे हे श्वान असतात. या श्वानाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हा परिवारामध्ये लगेचच मिसळतो, तर रात्र राखणीमध्ये हा गद्दी डॉग आक्रमक होतो. यामुळे परिवारातील लोकांना याचा काहीही धोका नाही. त्याच्या दाट झुपकेदार केसांमुळे त्याच्या सौंदर्यामध्ये देखील भर पडते. या श्वानाचा माणसाळेपणा आणि घरचे रक्षण यामुळे छंद म्हणून श्वान पाळणाऱ्या नागरिकांना याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
मग हे 15 वर्षापासून कुत्रे पाळतो. हा माझा छंद आहे. हे गद्दी डॉग हिमाचल प्रदेशची ब्रीड आहे आणि ही राखणदारीसाठी घराच्या एकदम उत्कृष्ट आहे. याचे चॅलेंज कांगाल डॉग त्याची बरोबरी केली जाते याच्यासोबत. याचा जो बाईट आहे, जे कुत्र्याच्या जातीमध्ये बाईट बनतात 675 PSI ही खोयशी. याला छेडल्याशिवाय हे काही करीत नाही. दिवसभर झोपून राहील, रात्री 10च्या नंतर उठेपर्यंत घराचं पूर्ण रक्षण करेल. याची ही खुशी. याला म्हणते जे घरचं खातं, दूध, भात, पोळी, भाकर, जसं लहानपणापासून सवय लावली तसं तो खाणार. मेंटेनन्स काही नाही, फक्त वर्षाला एकदा रॅबीजचं इंजेक्शन, बाकी काही नाही. नाही नाही, ते ते हे इंडियन ब्रीड आहे. हे म्हणजे खरं तर आपली भारतीय जात आहे, हिमाचल प्रदेशची जात. तिथं जे गद्दी लोक म्हणजे आपल्याकडे जे मेंढपाळ असतात ना, ते मेंढपाळा तिकडे गद्दी म्हणतात. तर त्यांच्या संग जे मेंढ्या असतात हजारो संख्येने असतात, 2 ते 3 माणसं करू शकतात. हे 4 कुत्रे जे झाले ते कमीत कमी 2000 कव्हर करतात. आणि समजा जंगली पशु असतात, चित्ते, बिबट, ताडस अशा प्रकारचे जे बी असतात, त्यांना हे फक्त दोघच जण त्याचे अटॅक करू शकतात आणि तेवढा कळप हे 2 जण सांभाळू शकतात. म्हणजे याचा अर्थ की राखणदारीसाठी हे कुत्रे नंबर 1 वर इंडियामध्ये बोलतात.
Praveen Kumar Deshmukh, MCN news, Nanded.